हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर ना उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याने सुरुवात केल्यामुळे ना सगळ्यांनाच व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे बरेच जण आजारी आहेत. आमचंही तेच झालं. धनुष पण दोन दिवस तापाने खूप जाम होता. माझंही तेच झालं. मला ताप जास्त होता, प्लस खोकला पण जास्त होता, त्यामुळे मला काहीच करण्याची इच्छा होत नव्हती. एक दोन दिवस तरी मी काम केलं, पण कालच्या दिवशी तर संपूर्ण दिवस मी आराम केला. त्यामुळे तुमच्यासोबत काल मला व्हिडिओसुद्धा शेअर करता आला नाही. अगदी सकाळी मी जी उठले, आंघोळ केली, चहा घेतला, तेव्हापासून जे झोपले होते ना ते संध्याकाळी साडेसहालाच मला जाग आली. तोपर्यंत मी झोपूनच होते. इतका भयंकर खोकला, ताप, अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं, इतका मला भयानक त्रास झाला. म्हणून म्हटलं जाऊ देत, कामं जी पडलेली आहेत ना तशीच असू देत. संध्याकाळी सात वाजता ह्यांनी घरी आल्यानंतर ना आम्हाला चहा बनवून दिला. अक्षरशः धनुषलासुद्धा काहीच दिलेलं नव्हतं मी. तो फक्त ब्रेड खात बसला होता दिवसभरच आणि मी दिवसभरच उपाशी होते. संध्याकाळी हे आल्यानंतर चहा घेतला, त्याच्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. हॉस्पिटलमधून जाऊन आल्यानंतर पण एवढासा काही फरकच पडला नाही, जास्त करून खोकला जास्त येत होता. आणि म्हटलं जाऊ देत, आता जेव्हा बरं वाटेल तेव्हा बरं वाटेल. पण ना त्या दिवसाचं पूर्ण दिवसाचं काम सगळं तसंच तसंच होतं. रात्री ह्यांनी बऱ्यापैकी आवरलेलं होतं. रात्री जेवण पण सुद्धा बाहेर बाहेरून आणलं होतं आणि मग त्या जेवणाची सगळी भांडी वगैरे तशीच पडलेली होती. पहिली म्हटलं भांडी घासून घ्यावीत, कारण चहापासूनची भांडी होती म्हणून सगळी भांडी क्लीन करून घेतली. आणि मेन कचऱ्याचं टेन्शन असतं, दहाच्या आत ठेवायचं असतो बाहेर. आणि माझं म्हणणं होतं की सगळी भांडी वगैरे घासून झाल्यानंतरच मी सगळा कचरा काढून मग डस्टबिन बाहेर ठेवून देईल. तोपर्यंत धनुष झोपेतून उठला आणि खाली पडला. त्याच्या पायाला जोरात लागलं म्हणून तो खूप जोरजोरात रडत होता. त्याला पहिलं बघितलं, समजावलं, त्याला चहा आणि दूध प्यायला दिलं आणि म्हटलं आता तू टी व्ही बघ, कारण तो पण खूपच आळसलेला होता. त्याची पण तब्येत तब्येत ना अशी व्यवस्थित नव्हतीच आणि खूप विकनेस पण आला होता त्यालासुद्धा. आम्ही रोज संध्याकाळी खाली झोपतो. मग मी सकाळीच ना जेव्हा मी आवरत होते ना त्याच वेळेस मी सगळ्या गोदड्या वगैरे उचलून ठेवलेल्या होत्या. फक्त धनुषला परत वरती झोपवलं होतं. आता तो त्याला मी लवकर उठवत होते, म्हणजे जशी मी गावाकडून आले ना तशी. पण आता थोडेच दिवस राहिले त्याची स्कूल भरायला, परत आता लवकरच उठायचं आहे. सो म्हटलं जाऊ देत, हे पंधरा दिवस किंवा आठ दिवस आहेत ना ते मस्त एन्जॉय करू देत त्याला. म्हणून त्याला उचलून ना बेडवरती झोपवते, ब्लँकेट वगैरे अंगावरती टाकते आणि जे काही बाकीचा पसारा आहे ना तो सगळा उचलून घेते. आता तो झोपेतून उठलेला होता म्हणून मग मी ब्लँकेटची घडी करून ठेवली आणि खिडक्या सगळ्या म्हटलं ओपन करून घ्याव्यात, कारण आज एकदम लख्ख ऊन पडलं होतं. घरामध्ये असं सगळं पांढरं शुभ्र दिसत होतं. नाहीतर किती दिवस झालं, जवळजवळ पंधरा दिवस झालं असेल घरामध्ये नुसता अंधार होता. त्यामुळे ना घरात स्मेलसुद्धा येतो असा.
वेगळाच. तरी पण वारं सुटत होतं, त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. तरी पण असं वाटत होतं ना कधी ऊन पडेल एकदाच आणि कधी हे सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आज दिवसभर कसलाच पाऊस पडला नाही, त्याच्यामुळे ना माझी बरीचशी कामं मी करून घेणार होते आज. आणि मी तब्येत बरी नव्हती पण तरी पण झटापट सुरू होती की इतके दिवस मी उन्हाची वाट बघत होते आणि पडले ऊन तर नको घाळ बसायला. आता सगळी कामं जी काय आहेत ना ते पटापट करून घेतात. कित्येक व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे की ज्यावेळेस मी घरातल्या वस्तू चेंज करते, म्हणजे एखाद्या जा वस्तूची जागा चेंज करते ना, तेव्हा घरामध्ये एवढं पॉझिटिव्ह फील होतं ना की काही सांगायलाच नको. तुम्हाला पण जर असं वाटत असेल ना की घरामध्ये काहीतरी चेंज करायचं आहे किंवा मन अस्वस्थ असतं, अशांत असतं, घरामधलं वातावरण थोडंसं व्यवस्थित नसतं, त्यावेळेस असंच करत जा. छोटीशी वस्तू असते इकडं तिकडं फिरवायची आणि मग बघा त्यातून जे मिळणारं समाधान असतं ना ते काही वेगळंच असतं. माझ्या घरामध्ये मी नेहमी बदल करत असते. आता इथं सोफा वगैरे मला काही हलवता येत नाही, पण टिपवाय म्हणा किंवा झाडांची जी ठेवण असते इकडं तिकडं करणं, बेडरूममध्ये पण बेड कपाट इकडं तिकडं करणं सुरूच असतं माझं. किचनमध्ये पण सांगते मी, इकडच्या भरण्या तिकडं ठेवणं किंवा आता माठ ठेवलेला तोच उचलून ठेवणं, आता त्याच्या जागी दुसरं काहीतरी परत हे करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्या सुरू असतात. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. जेव्हा आपल्या घरामध्ये बाहेरचं कोण येतं आणि त्यानं ती जागा बघितलेली असते की अरे हे हे इथं होतं, पण आता तुम्ही चेंज केले तर ते खरंच खूप छान वाटते. जेव्हा असं कोणतरी म्हणतं ना तेव्हा खरंच छान वाटतं. घरामध्ये तुम्हाला पण बदल नक्की करा, म्हणजे तुम्ही पण नक्की बदल करा असं मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. त्याने ना घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. आता मी देवपूजा करत होते सकाळची, आंघोळ वगैरे आवरून घेतली, म्हणजे घरातली टोटली सगळी कामं आवरली. आता राहिली होती फक्त कपडे धुवायची आणि आमचं जेवण वगैरे बनवायचे. आज तर काय माझा उपवास होता, मग म्हटलं चला आता देवांना काही आंघोळ वगैरे मी घालत बसले नाही, कारण आधीच खूप उशीर झालेला होता आणि ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे मला चाललं होतं की मला कपडे धुवायचेत म्हणून, त्यामुळे मी सगळं पटपट आवरलं होतं. धनुष खूप जास्त हट्ट करत होता त्याला मॅगी करून दे म्हणून, आणि इथं टी व्ही लावूनच बसलेला होता तो. अजिबात मला सकाळी सकाळी तो रिमोट घेऊन देत नाही. इथं म्हटलं आज नको देवांना आंघोळ वगैरे घालायला, आता संडेच्या दिवशी सगळं निवांत करता येईल, कारण आता तब्येत पण बरी नाही आणि बाकीची पण कामं आहेत, म्हणून म्हटलं जाऊ देत आता. म्हणून फक्त देवाला दिवा लावला, अगरबत्ती ओवाळली. कधी कधी मला कंटाळा आला असेल, माझी तब्येत बरी नसेल किंवा मला बाहेर कुठं जायचं आहे ना, त्या दिवशी मी नेहमीच मग मी फक्त दिवाबत्ती करत असते. बाकी टायमिंगला मग तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्या देवांना आंघोळ घालून मगच मी पूजा करते. तिथं छान देवांचं दर्शन घेतलं, जेणेकरून दिवस माझा आनंदात जावा.
उपवास असला ना की हमखास सकाळी भूक लागते म्हणजे लागतेच. आणि घरामध्ये असं फराळाचं बाकीचं काहीच नसतं खाण्यासाठी आणि माझ्या लक्षातसुद्धा राहत नाही उद्या गुरुवार आहे म्हणून. अगदी आलं तर एकदम संध्याकाळी अकरा बारा वाजता लक्षात येतं उद्या माझा उपवास आहे. आणि म्हटलं आता सकाळी चहा घेतला होता तरी पण मी आत्ता एकदा चहा घेतला. मी चहा घेते का नाही तोपर्यंत धनुषने हट्ट केला होता की मम्मी मॅगी करून दे म्हणून. थोड्याच वेळापूर्वी मी त्याला ना चहा आणि दूध प्यायला दिलं होतं, तरी पण त्याचं ना म्हणणं होतं की तो मॅगीच करून दे म्हणून. आता मॅगी नुसती बनवून त्याच्यापुढे ठेवली असं होत नाही, त्याला चारावी लागते, त्याच्याने अजून जास्त वेळ जाणार होता. आणि बघूच शकताय तुम्ही इतका प्रचंड खोकला येत होता ना, म्हणजे आता व्हॉइस ओव्हर करते तरी पण मला खूप जास्त त्रास होतोय. सारखं पॉज करून पॉज करून व्हॉइस ओव्हर करावं लागते, कारण इतका खोकला येतोय ना जबरदस्तच. काय तुमच्याकडे घरगुती उपाय असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आता दवाखान्याची तर मला भीतीच वाटायला लागली आहे, त्यामुळे म्हटलं की जास्तीत जास्त घरगुतीच उपाय करायचा. गॅसवरती ना असाच्या असाच राडा पडलेला होता. ते पलीकडचा जो टोप दिसतोय ना तो गरम पाणी करण्यासाठी ठेवलेला होता, पण नेमकं मी आंघोळीला जाईपर्यंत ना गरम पाणी आलं होतं, कारण एकदम कडक ऊन पडलं होतं. इथे छान मॅगी तयार झाली, आता मी त्याला मस्त चारून घेते. मला नक्कीच माहिती आहे आज सगळ्याच बायकांची ना खूप जास्त गडबड सुरू असेल की कपडे धुवायचे आहेत, वाळत टाकायचे आहेत, पायपुसणी धुवायच्या आहेत, त्या पण मस्त सुकवून घ्यायच्या आहेत, हो ना. जर असं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का, कारण माझंही आज तेच सुरू होतं. सारखं बाहेर बघणं आणि कपडे सुकायला घातल्यानंतर पण तेच होत होतं माझं की पाऊस तर नाही ना पडणार आता, पाऊस तर नाही ना पडणार. अक्षरशः खिडकीमध्ये वगैरे मी कपडे सगळीकडे सुकायला घातलेली होती, जेणेकरून ती मोकळी मोकळी सुकतील अशी. धनुषला पण दोन तीन दिवस असं व्यवस्थित काही तो जेवणच करत नव्हता, म्हणून ना मी ह्यांना मॅगी आणायला सांगितली होती, जेणेकरून तो ना पोट भरून खाईल तरी मॅगी. आणि मॅगीने छान चवसुद्धा येते. आता खूप दिवसातून मी मॅगी दिली आहे बरं का. जेव्हा मी माझ्या माहेरी गेलते ना त्यावेळेस एक दिवस त्याला मॅगी दिली होती, त्याच्यानंतर ना एकदासुद्धा मॅगी दिलेली नव्हती. मॅगीचं प्रमाण आम्ही स्वतःच कमी केलं त्याचं. आता त्याने स्व जास्त भर भर ना त्याच्या सँडविचवरती दिलं, त्याला सँडविच खायला खूप जास्त आवडतंय. त्याला चारलं, जरा वेळ बसले, नाही म्हणजे कपडेच भिजत घातले होते म्हणून म्हटलं थोडा वेळ बसावं. आणि त्याच्यानंतर मग जेवढे होती ना तेवढी सगळी कपडे धुवून घेतली, बरेचसे ह्यांचेच कपडे होते. त्याच्यानंतर ना कंप्लीट एक तास घालवला मी गॅलरी वॉश करण्यासाठी. दिसते बरं का छोटी, पण एवढं मेहनत लागते ना, कारण इथं वस्तू जास्त आहेत, म्हणजे झाडांचा पसारा जास्त आहे. झाडं ठेवण्यासाठी जर असं काय वरती असतं ना तर छान वाटलं असतं. सगळी झाडांची माती वगैरे जेवढं पाणी टाकलं ना तेवढी बाहेर निघते, त्याच्यामुळे खूप जास्त वैताग येतो. जवळजवळ एक तास लागला मला. पहिलं पाणी टाकून धुवून घेतलं, पाणी टाकून पण ती मातीसारखी बाहेरच येत होती कुंडीतली, म्हणून मग मी कापड घेऊनच मस्त चकाचक पुसून घेतली. आणि नशीब आज दिवसभर एक टिपकासुद्धा पावसाचा पडला नाही, त्यामुळे गॅलरी नेहमी म्हणजे नेहमीसारखी चकाचक राहिली. त्याच्यानंतर ना मग मी ना उपवास होता माझा म्हणून मी ते तळण तळलं होतं, जे की सालपापडी असते ना शाबू तांदळाची, ती ती तळली होती. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघूच शकता, डोंगर मस्त हिरवागार झालाय आणि पावसाचा थेंब नाही ना काय नाही, तरी पण ना खूप छान वाटत होतं ते बघायला.
जवळजवळ दोन तासातच माझी एवढी सगळी कपडे सुकून निघाले. तोपर्यंत मी मस्त आराम केला टॅबलेट्स वगैरे घेऊन. आणि त्याच्यानंतर ना मग मी गेले बाहेर, बघितलं कपडे सुकली आहेत का, तर बरीचशी कपडे सुकलेलीच होती, म्हणजे व्यवस्थितच सुकलेली होती. इतकी पिळून पिळून टाकली होती ना मी की काय सांगायलाच नको. त्याच्यामुळे ना कपडे लवकर सुकले तर म्हणजे सगळी पटपट काढून घेते. आणि तोपर्यंत मी सगळ्या साड्या वगैरे ज्या होत्या ना माझ्या त्या भिजण्यासाठी टाकल्या होत्या. बेडशीट भिजण्यासाठी टाकलं होतं जेणेकरून ते छान भिजावं. आणि मशीनमध्ये न धुताना मी आता हातानंच ते वॉश करते. एकदम आपण जशी गोदडी धुतो ना ह्याच्यामध्ये ब बकेटमध्ये वगैरे टाकून, तसंच मी बेडशीट धुवून घेते आणि एकदम चकाचक क्लीन निघतं. अगदी पिलो कवरसुद्धा मस्त निघतात तसेच धुवून धुवून, आणि खूप स्वच्छ निघलं होतं. हे सगळं सुकायला टाकायला घेतलं. पायपुसणी फक्त तिथे होती, ती उचलून ठेवली. म्हटलं ती खिडकीमध्ये टाकता येईल, कारण ते कालच्या दिवशीच धुतलेले होते पायपुसणी हे ते. त्याच्यानंतर ना मग हे सुकायला टाकायला घेतलं. आज दिवसभरात माझी एवढी सगळी कामं झाली ना की जी मी सगळं ठरवलं होतं ना की हे असं करायचं तसं करायचं, प्रॉपर सगळी कामं तशीच करून घेतली. आणि धनुषने पण बरीचशी मदत केली, म्हणजे त्याने लुडबुड केली नाही हीच मला मदत मोठी होती त्याची, नाहीतर कोणतंही काम करताना मग त्याचं असतं सारखं मध्ये मध्ये करणं. साड्या पण मी अशा भिजत घातल्या होत्या शॅम्पूच्या पाण्यामध्ये आणि बेडशीट हे सुकायला टाकेपर्यंत साड्या पण छान मुरलेल्या होत्या. ही जी पिंक कलरची साडी दिसते ना त्या शेजारची लेव्हेंडर कलरची, ती साडी ना मी चौराई देवीला जाताना घातलेली होती आणि ती अजूनपर्यंत वॉश केलेलीच नव्हती आणि त्याच्यामुळे खाली एवढी माती वगैरे लागली होती ना, एवढे त्यातून मळ निघाला की काही सांगायलाच नको. पण जवळजवळ मला वाटते पाच साड्या असतील, ह्या सगळ्या वॉश करून घेतल्या मी आणि फायनली माझं काम झालं. तर ह्यातली एक पण साडी मला गावाकडे जाताना घेऊन जायची नाही आहे, तरी पण म्हटलं कपाटामध्ये ह्या सगळ्या व्यवस्थित ठेवूयात, आता परत घालणं कधी होईल ते सांगू शकत नाही म्हणून. आज बेडरूम सगळी क्लीन झाली होती अगदी चकाचक. त्याच्यानंतरनं हॉलमधलं सुद्धा आवरलेलं होतं, राहिलं होतं ते फक्त किचन. कारण तुम्हाला कधी मागच्या कधीतरीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मम्मी आली होती ना, तर तिनं सगळं भरपूर सामान आणलेलं होतं. मग ते ना हॉलमध्ये ठेव, बेडरूममध्ये ठेव, बेडरूममधलं झालं की परत हॉलमध्ये, असं ना सारखं ते सिक्वेन्स वाईज चालूच होतं. म्हणून आज ना मी बेडरूम हॉल म्हणजे बेडरूम आणि हॉल आवरताना ना सगळं उचललं आणि किचनवरती आणून ठेवलं. म्हटलं आता हे किचनवरती गेले ना, किचनवरती पसारा दिसला ना की आपण सगळंच आवरून घेणार, ते पण अगदी वेळेमध्ये. आणि तसंच झालं, सगळं आवरून झाल्याच्या नंतर ना मग मी किचनमध्ये आले माझं स्वतःचं आवरून आणि म्हटलं चला आता हे तुम्हालासुद्धा दाखवते काय काय आणलं आहे ते, आणि त्यानिमित्ताने सगळं भरूनसुद्धा ठेवते. तर सगळं पहिलं ओपन करून घेतलं, कारण मग व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवता येत नाही. इथे शेंगदाणे आणलेले ते वरती काढून ठेवले होते, तर चोर बघा कसा एक एक शेंगदाणा घेऊन पळतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा ना हे धनुसाठी तांदळाचे पापड पाठवले, जे की मम्मीने तिकडे विकतच करून घेतले होते. आणि ह्या घरी बनवलेल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया, आमच्या इकडे कुरवडेसुद्धा म्हणतात आणि सगळीकडे कुरडया बोलतात, सो मग मी तेच बोलते.
आणि किती मस्त पांढऱ्या शुभ्र बनवल्यात ना. आणि दरवर्षीच आमच्या गावाकडे ना प्रत्येक घरामध्ये ना ह्या कुरडया बनतात म्हणजे बनतातच. आता मला एवढ्या दिल्यात ना तर ह्या वर्षभर जातील, कारण इथं जास्त कोण खात नाही. त्याच्याच खाली आहेत वेपर्स. वेपर्स मम्मीकडून थोडेसे असे काळपट झालेत का काय माहिती.
आणि सकाळी मी हे जे तळलं होतं ना उपवासाच्या सालपापड्या साबुदाण्याच्या, ते एकदम पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत मस्त. ह्या खारवड्यासाठी मम्मीकडे आम्ही, माझा भाऊ आणि मी खूप जास्त हट्ट करायचो, कारण आमच्या दोघांना पण ते जास्त आवडायचं.
घरचं ते घरचंच असतं ना, त्याची चव विकतच्याला सुद्धा येणार नाही असं मला वाटतं. माझ्या मावशीच्या इकडे ना जास्त करून कडधान्य पिकतात, म्हणजे मूग डाळ तर असतेच असते, त्याच्यानंतर ना उडीद डाळ असते, हरभरा पण जास्त करून असतो किंवा काळे घेवडे असतात. असे बरेचसे कडधान्य आहेत ना ते तिकडं पिकतात. म्हणून मावशीने मला जास्त मुगाची डाळसुद्धा दिली, उडदाची डाळ दिली आणि जी हरभऱ्याची डाळ असते ना त्याच्यापासूनच घरच्या घरी बनवलेलं बेसन पीठसुद्धा पाठवले. ब मम्मीकडे दिलं होतं ना तर ते त्याचं ना पिठलं एवढं छान झालं होतं ना की खूपच मस्त. तसेच मावशीनेच उडदाचे पापड बनवून पाठवलेत, एवढे टेस्टी आहेत ना, खूपच टेस्टी. तर एवढं सगळं सामान दिलं. इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो उद्या तुमच्यासोबत शेअर करेल, कारण खोकल्यामुळे मला एवढं व्हॉइस ओव्हर करणं खूप अवघड होते. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.